Welcome my mini vlog. आज मी टिफिनसाठी घोसाळ्याची भाजी केली, म्हणजेच गिलके. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलं, मग त्याच्यामध्ये जिरे, लसूण टाकलं. ते व्यवस्थित लसूण फ्राय झालं की त्याच्यामध्ये एक बारीक कापलेला कांदा टाकला. तो सुद्धा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आणि मी चण्याची डाळीमध्ये हे गिलके बनवले, तर मी ते आधी चण्याची डाळ सकाळी उठल्या उठल्या भिजायला घातलेली 2 तास आधी आणि त्यानंतर मी भाजी बनवलेली आहे. नंतर आपण मसाले घालून घेऊया. धने पावडर, लाल मसाला, हळद, मीठ असं मी घालून घेतलं आणि मग कापलेले गिलके टाकले. गिलक्याचं साल न काढताच मी धुवून कापलेले आहेत. त्यानंतर भिजवलेली चण्याची डाळ ती सुद्धा ह्या भाजीमध्ये टाकून घेतली आणि व्यवस्थित सर्व बाजूने मिक्स करून घेणार आहे. कढईवर प्लेट ठेवायचे आणि 15 मिनिटं भाजी आपल्याला शिजू द्यायचे. गरम पाणी थोडंसं ॲड करायचं भाजी शिजताना. मग दाण्याचं कूट टाकायचं 1 चमचा आणि वरतून कोथिंबीर भुरभुरायचे.